श्री गणेशाय नमः। ग्रंथ गणेशपुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय ७२वा कार्तवीर्य आख्यान। श्री गणेशाय नमः। नमो सज्जन वनचंदना सुरासुर अभिवंदना आरूढ होनी नंदना सिंधुगंदना गेले दुवा सुरेशन मने पुरुहुता व्रत समाप्त झाले आता पुत्र कैसा झाला उभयता ते विस्तारे कथा सांगावी ऐकोनी प्रश्नता आदर बोलता झाला पुरंदर मने राय परिसे सादर कथा पवित्र धारी प्रसन्न झाली या गजानना तेथे काय न्यून तरी क्रिया करावी साधना त्याने पूर्ण लाभ होय देवप्रसादे करुणा राणी झाली गर्भसंपन्न नवमास झाली आनंदना प्रकट झाला रायासी व्रताचरणी जांभई रायासी आली बाही प्रतिकार न करिता काही व्रत सांग केले बाई त्याने पुत्र झाला कुशळ स्विद्धिस्कंद चारुमुख कमळ सुंदर नासकुट विशाळ आकर्ण नयन चांगले बाहुहस्त विवर्जित उरु जानु विरहित जांघापादहीन सुत माता देखता रुदन करे म्हणे भाग्य हात पापरूपिणी ऐसा बाळक जन्म लागुनी झाला हस्तपादा वाचुनी काय नाही पाहूया ते कैसा प्रसन्न झाला गजानना अंगहीन दिला का नंदना या भरी सुत्तम वांजपणा कोणी आला गुणी अवलोके पूर्वी पाप केले दारुण त्याचे फळ ऐसा नंदना मज का नाही मरण शोक संपन्न झाली कसे. मग म्हणे श्री गजानना का झालासी उदासीन की व्रती अंतर पडले जाणून झाला नंदन ऐशपरे ब्राह्मणाचे आशीर्वाद वृथा गेले कदारद करी अत्यंत खेद पिटी ललाट हस्ते करुणे वक्षस्थळ वारंवार ताडिती झाली सुंदर रुदन करे दीर्घश्वर तव स्त्रिया तेथे मिळाल्या त्याही करीती रुदन कोल्हाळ झाला पूर्ण सुतिकागार भरून शब्द बाहेर चालिला रायासी होता श्रवण सत्वराला धावून अवलोकिता नंदना तोही रुदन करू लागे सवेची प्रधान तेथे आले तेही रडू लागले नागरिक जन आले तेही चालले त्याच पंथे रायासी जरी संतोष तरी उल्हास सकळास खेद झाली नृपास गती सकळास त्याची बाई. राजा म्हणे गजानना तू अनुकंपा करीसी दीना माझ्या प्रारब्ध उदासीना परी सर्वज्ञ झालासी मनसी पाप फळा आले तरी तुझ्या श्रवणाचे जळाले तरी तुझ्या श्रवण मात्रे जळाले सूर्या पुढे तम राहिले कोणी देखिले कोणी काळी पापारी अशा विधाना वृथा झाले आजीपासून तुझे स्मरण पूजन दान द्विज तर्पण तपादे जप होम जे जे केले ते सर्व व्यर्थ गेले यज्ञ निरर्थक झाले तस्माद्वैव बलवाना कर्माची गती न कळे काय होईल कोण वेळे मज तो अनुभव आले प्राचीन झाले प्रतिकूळ पर्वत केला विदारण आणि काढीला मुष्कंदन तैसे हे करता पुण्याचरण आले संतान आयुष्या परी नृप शोक अंगुळ देखून प्रधान करती शांतवन आयता शोक करिता पूर्ण व्यथा दारुण का तुझ आकाश सर्वज्ञ जे होती तेही मोहाते पाती मायेची दुस्तर गती विवेक चित्ते स्मरणा कांचन मृग देखोनी सीता मागे कंचकी लागुनी राम सर्वज्ञ होणे विचर्मनी न करीत भूत भविष्य वर्तमानी कांचन मृग देखिला कोणी तयाच्या पाठी धावनी सीता पत्नी खरबिली धर्मराजा ऐसा जाणता द्यूत झाला खेळता सर्व खरवनी फिरता झाला व नंतरा बंधू सखा म्हणून ईश्वर माया दुस्तर मोह पावती ज्ञानी चतुर परंतु झाली या शोकातर चातुर्य पुत्र होईना तरी आता शोकी जे पूर्ण राणीचे करी समाधान पुढे अदष्ट योगे करुणा समीचीन होईल का महिरुहासी यथा काळे येतील जैसी फले फळे तैसा यास इंद्रिय पाळे नित्य सकळे जाणतो ऐसा मात्य वचने राय कुणी म्हणे विवेक केला सावधाने गाऊन बसला तै काळे मग प्रत्नीस म्हणे उठा उठा त्यागी सर्व ही शोक कष्ट प्रारब्ध जरी आहे नीट तरी होईल इष्ट सर्व घे आपण सावधान होऊन पाचारिले ब्राह्मण आदर केले गणेश पूजन जेने निर्विघ्न सर्व हे मग स्वस्ती वाचन केले अभ्युदयिक श्राद्ध झाले विप्रापर्धन दिदले अनेक दाने देऊनी वस्त्रालंकार भूषणे तुरंगरत्न गोधने नृपे देवनी द्विज मने आनंद घने केले बाई मग सुदृदय बंधू भृत्य जन यथा योग्य झाला गुण ते ते त्यासी देऊन वस्त्रभरण गौरविले गद्य करती बंदीचारण दिनांधवेशा कृपण योग्य योग्य पाहून धने वसन गौरविले घरोघरी तांबूल दक्षिणा शर्करा वाटीत चालले प्रतिमंदिरा एकादश दिनी नामोच्चारा लागी कार्तवीर्य ठेविले नामकर्म झाल्यावर महोत्सव झाला नगरी नागरिक सह परिवारी जेऊ घातले सर्वगे मग 12 वर्षे सुतासी हस्ती क्रमली वयासी त्वसंचन मंदिरासी दत्तात्रय पातला कृतवीर्य मुनी देखोना घातले साष्टांग नमन चरणी शिर ठेवून म्हणे धन्य दिन आजिता संत आले ग्रहासी तै भाकर केला उदासी पुण्य तर आले फळासी पापराशी जळाल्या आनंदी करी नर्तन मुनिसी तिथले आलिंगन मग रम्यासनी बैसकुन केले पूजन सादर विष्टपाद्यर्घ देऊन सवत्स दिले गोदान वस्त्रयज्ञ पवितर्पण कंठी सुमनहर घातले धूपदीप नैवेद्य षड्रस पक्वान्न सिद्ध समर्पिले जगद्वंद्य तृप्त झाला मुनीश्वर सुप्रसन्न सुखासनी राय बैसुनी मुनी आपण पाद संवाहने संवाहने तत्पर झाला घातरे दिव्य चंदनाची उटी तांबूल दिला कर संपुटी सुवर्ण रत्ने दृष्टी पुढे दक्षिणा ठेविले मग दत्तात्रय मुनी प्रती. राजा बोले वचनोक्ते मने जन्म जन्माच्या सुकृते आजी फळ दिदले देवा दुर्लभ तुझे पाय जो ज्ञानचक्षुचा विषय तो चर्मचक्षुने पाहत आहे ईश्वर काय बाहु बाहु बोलो आता कल्याण येतोनी प्रसन्न झाला सिंहद लागुनी पापकर्मी जे आवनी ते तुझ नयनीन देखता तुम्हा ऐसे साधू संत ते साक्षात भगवंत कृतवीर्य भावे स्तवित मग बोलत तया प्रहरी अपूर्व झाला तुझ कुमार ऐकुनी समाचार तो पहावया सत्वर आला नृपर जाण तू. ऐकून मुनीची वाणी राजानंदला म्हणे मग बोलता झाला वचने परिसे मुनी सादर म्हणे अनुष्ठान तपोदान वृथा केले तपाचरण जगदीश होनी प्रसन्न दिदला नंदन वात्सल्य हस्तपाद विहित आदर्शनीय झाला नंदन तेने मे बहुत द्विघ्न दशरार्थ नवे मुनी कुंदरे धारी म्हणे सुरेशना मुनिने विने वंदन रयानोनी मुनी दर्शना नयना सन्मुख ठेविला मुनी करी अवलोकमना मग नेत्र कमळ झाकोना ध्यानी सत्कर्म पाहुना मुनी वचन बोलत राया तुझा हा सुदाहित राज्य करता होईल विख्यात जिंकील ऋतू समस्त प्रतापवंत महाबळे भवसंकट नाशन व्रतराज नंदिसी नेनुना तरी सकाम जितके अनुष्ठान तितके कठीण असे बाबा सकामी ते नेऊन झाले त्याने ते कर्म भोंगले म्हणून ते निंदिले काम्य कर्म सर्वथा आधीच कर्माची गती घन तेथे मोह पावे सज्ञान इतराचा पाड कोण घेती गौन आपण आणि सिद्धी पावता कठीण सांग झाली या भोगक्षण अंते त्याने होय पतन स्वर्ग संसारावंती. चित्ती धरून पुत्र काम तुवा केले काम सकर्स काम कर्म तेथे जांब येत दुर्गम चुटकी नाम स्मरण करावे ते तुवा प्रायश्चित न गेले त्याने कर्म व्यंग झाले त्याचे फळ हे जन्मले बाळ कवी बरे ऐश बरे म्हणून व्रतराज निवेदन हे तवा ज्ञान बन आपण नग्न हे नेणून बोलजना ठेवित बरे होणार ते झाले बालक अंगहीन जन्मले उपाय केले वहिले सांगता पाहिल निश्चय अकोनी मुनीची वाणी राजा म्हणे धन्य ज्ञानी सत्य बोलिले ते मानी मी अनुधनी ऐसीची तरी आता कृपा करून स्वामी मज कथन त्या उपाय करुणा होय नंदन सांग माझा नाही कोणी रायाची वाणी कृपाविष्ट झाला मुनी मग कार्तवीर्या लागून मंत्र एकाक्षर कथीला छंदरूपी ध्यानपूर्वक मंत्र सांगून विनायक आराधी म्हणे जगज्जनक जो एकाद्यंती ज्याचे सत्य विश्वचळे ज्याचे हेमतत्व कळे ब्रह्मांडाचे बडे बळे रजती आणि खेचती बाई वेदयाचा निश्वास जागाजन्य उल्हास अतींद्रिय परिविलास भोगी विश्वपणे ज्याच्या स्वरूपाचा पार नेनती ब्रह्मादिक सुरवर विश्वायसा मेघ डंबर जया गगनी महाबळे त्या गणेशाचे आराधन करे एकाग्र चित्ते करून अव्यभेजी अव्यभजन करे अनुष्ठान मंत्रांचे उपवास अथवा एक भुक्त नियमे वर्तवे सुव्रत 12 वर्षेपर्यंत बुद्धिकांत आराधे द्वादशाब्धे अनुष्ठान तुझे कनिष्ठ देखून तुझे देईल दर्शन जगज्जीवन जगदात्मा त्याचे अवलोकन मात्रे पूर्ण होती तुझी गात्रे दिव्य दैव अनेक मित्रे उदय केले होतासे ऐसा शिशुपदेशून मस्तकी अस्तर येऊन नृपाचे आज्ञा पोसून अंतर्धान मुनी पावला दत्तात्रय केले गमन मुक्त हस्तपाद विघ्न कृतुर्वीर्या प्रतिनंदन बले वचन परियसा अनुष्ठान विन प्राणी उत्कृष्ण पावती याचनी पूर्वी तपस्वी पुण्यगाने तो अनुभवी बंदित झाले.
यास्तो तपा लागून मी शेविन गहन गहन वन तुम्ही धडा मज लागून. गजानन प्रसादार्थ ऐकवचे पुत्राचे वचन माता पित्रे करीती रुदन परिपुढील लाभ विचारून नरयाना हणविले भृत्यासी आज्ञा करून वनासी पाठविला नंदन. तेशी निर्जन वन पाहून नृपसुत उतरिला तेथे पर्णकुटी निर्माण. आता बैसला नृपनंदन आज्ञा घेऊन वाहक गण निज भवन पावले. तेही रायास निवेदन केले. रायाचे मन तेथे गुंतले. व्याजे देऊनी धन आपुले चित्त ठेवले चिंतनी दैसे. मग कार्तवीर्य कृत निश्चय करून बैसला महाकाय. चिंतिला श्री गणराय म्हणे माय बाप तुम्हाचा जनी निरंजनी एकला जो रक्षी निज दासाला हा भरवसा मानून बैसला तो काय त्याला उपेक्षिला. येथे श्री गणेश पुराणे उपासना खंडे कार्तवीर्य आख्यान नाम द्विसप्तमेतमाध्याय गोढ. ओम गंगणपते नमः.